मित्रांनो, कधी कधी एखादा दिवस अनेक शुभ घटना घेऊन येतो, अनेक चांगल्या तिथी, अनेक चांगले योग जुळून त्या दिवशी येतात. असाच एक दिवस आलेला आहे पंचवीस जानेवारीला. या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा आणि याच दिवशी आहे gurupushyamrut योग. आता या दोन्हीही शुभ तिथींचा लाभ सहा राशींना होणार आहे. कोणत्या आहेत त्या सहा राशी, त्यांना लाभ कसा होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, gurupushyamrut योग म्हणजेच गुरुपुष्य नक्षत्र योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सगळ्यात शुभ योग म्हणून ओळखला जातो. gurupushyamrut योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. पंचवीस जानेवारीला शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि शाकंभरी नवरात्राची समाप्तीही होणार आहे. याच दिवशी आहे gurupushyamrut योग. या दिवशी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारीला सकाळी सात वाजून सोळा मिनिटांपर्यंत हा योग असेल. पौर्णिमा ही माता लक्ष्मीची तिथी आहे आणि gurupushyamrut योग हा तिच्या आराधनेचा दिवस आहे आणि अशा सर्वोत्तम योगावर सर्वच राशींनी देवीची पूजा करणं लाभदायक आहे. ज्योतिष तज्ज्ञांनुसार हा सुंदर योग सहा राशींना लाभदायक आहे. त्या सहा राशी कोणत्या ते आपण बघूच, पण या सहा राशींच्या यादीमध्ये जर तुमची रास नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका, कारण या व्हिडिओच्या शेवटी आम्ही काही उपाय सांगणार आहोत जे तुम्हाला या दिवशी करायचे आहेत, या सुंदर योगावर करायचे आहेत, ज्यामुळे तुम्हाला देखील माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येईल. तर पहिली लाभ मिळणारी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीची जी काही ठरवलेली कामं असतील ती होतील, तसंच जुनी येणी जी खूप अडकली असतील ती सुद्धा वसूल होण्याचे योग आहेत. gurupushyamrut योगावर नवीन वस्तूंची खरेदी करणं शुभ ठरेल. या वस्तू दीर्घकाळ मिथुन राशीच्या लोकांना लाभ देतील. लक्ष्मीच्या कृपेने मन शांत होईल आणि नवीन कामाची सुरुवात होईल. एकंदरीतच काय, पुढील काळ आनंदात जाण्याच्या दृष्टीने शुभ घटना मिथुन राशीच्या आयुष्यात घडणार आहेत. आता या सुंदर आणि उत्तम योगाचा लाभ होणारी दुसरी रास आहे कर्क रास. gurupushyamrut योगावर नवीन संधी कर्क राशीच्या लोकांना प्राप्त होण्याची शक्यता आहे. जिची तुम्ही दीर्घकाळापासून वाट बघत होतात अशी संधी तुमच्या समोर येईल. ती संधी ओळखा आणि त्या संधीचं सोनं मात्र तुम्हालाच करायचं आहे. नव्या लोकांशी भेटीगाठी होऊ शकतात आणि त्याही लाभदायक ठरू शकतात. तूळ रास. gurupushyamrut योगावर सोनं खरेदी करण्याचा प्रघात आहे. तुम्ही सुद्धा या योगावर एक ग्राम सोनं का होईना पण अवश्य खरेदी करा. या योगावर केलेली खरेदी फलदायी ठरते, वृद्धिंगत होते. अशी भरभराट व्हावी म्हणून चांगल्या वस्तूंची खरेदी नक्की करा. आता तूळ राशीच्या लोकांना जर सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तूळ राशीच्या लोकांनी माता लक्ष्मीचं स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक असेल, श्रीसूक्त असेल किंवा लक्ष्मी स्तोत्र असेल, हे या दिवशी आवर्जून म्हणा. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा योग आनंददायी म्हणावा लागेल, कारण आनंदाच्या वार्ता समजतील. दत्तकृपेने जुने वाद संपुष्टात येतील. हितशत्रू माघार घेतील. वाहन, यंत्र किंवा अन्य मोठ्या गोष्टींच्या खरेदीसाठी हा दिवस लाभदायी आहे. कुंभरास. कुंभ राशीला गुरुपुष्यामृत योगावर धनलाभ होण्याचे संकेत आहेत. हा दिवस त्यांच्यासाठी शुभवार्ता आणणारा सुद्धा ठरू शकतो. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी सुद्धा दूर होतील. लक्ष्मी स्तोत्राचं पठण करणं तुम्हालाही इच्छित लाभ करून देईल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीला साडेसाती चालू आहे, पण तरी सुद्धा मीन राशीच्या व्यक्तींची अडकलेली कामं मार्गी लागतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल, यशाचे नवे मार्ग खुले होतील. लक्ष्मी स्तोत्र पठणाचा लाभ मीन राशीच्या लोकांनाही होणार आहे. या योगावर केलेली कोणतीही खरेदी लाभदायी ठरेल. आता वळूया त्या उपायांकडे जे उपाय सगळ्याच राशीच्या लोकांना लाभदायक ठरणार आहेत. या दिवशी gurupushyamrut योग आणि शाकंभरी पौर्णिमा एकत्र आलेली आहे, त्यामुळे या दिवशी सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे महालक्ष्मी अष्टकाचा अकरा वेळा पाठ करणं. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करणाऱ्याला अनेक प्रकारचे लाभ होतात असं या स्तोत्रातच म्हटलेलं आहे. त्यामुळे महालक्ष्मी अष्टक छोटं आहे, म्हणायला सोपं आहे. तुम्हाला अगदीच या दिवशी कुठलाही दुसरा उपाय करायला जमला नाही तर सरळ महालक्ष्मी अष्टक हाती घ्या आणि म्हणायला सुरुवात करा. संध्याकाळच्या वेळेला हातपाय स्वच्छ धुवून देवाजवळ दिवा लावून महालक्ष्मी अष्टकाचे अकरा पाठ करा. माता लक्ष्मीची कृपा मिळवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. दुसरा उपाय म्हणजे gurupushyamrut योग आणि शाकंभरी पौर्णिमेच्या या सुंदर मुहूर्तावर तुम्ही तुमच्या घरातल्या अन्नपूर्णा मातेला कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चनची पूजा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पूजा करून दाखवली आहे. माता शाकंभरी म्हणजे साक्षात अन्नपूर्णाच. जेव्हा पृथ्वीवरती दुष्काळ पडला होता, हाहाकार माजला होता, अन्न पाण्यासाठी लोक तरसत होती, तेव्हा माता शाकंभरीने अवतार घेतला आणि आपल्या स्वतःच्या शरीरावरच फळभाज्या उगवून प्रजाजनांचं पोषण केलं अशी कथा पुराणात येते. म्हणजेच माता शाकंभरी साक्षात अन्नपूर्णाच आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये देवघरात जी छोटी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल त्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला कुंकुमार्चन पूजा तुम्ही या दिवशी करू शकता आणि कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे ते डबीमध्ये भरून ठेवू शकता. ते कुंकू वर्षभर तुमच्या घरामध्ये कुणीही महत्त्वाच्या कामाला बाहेर पडत असेल किंवा अगदी रोज जरी बाहेर पडण्याआधी ते कुंकू कपाळाला लावून बाहेर पडलात, मग तो घरातला छोटा सदस्य असू द्या, मोठा असू द्या किंवा वृद्ध असू द्या, सगळ्यांसाठीच हे कुंकू कपाळी लावणं लाभदायक ठरतं असं म्हटलं जातं. आता याही पेक्षा आणखीन सोपा उपाय आहे, म्हणजे तुम्हाला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणणं शक्य नसेल किंवा कुंकुमार्चन पूजाही तुम्ही करू शकत नाही आहात, त्याहीपेक्षा सोपा उपाय तुम्हाला हवा आहे तर महालक्ष्मी मंत्राचा, कुठल्याही महालक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप तुम्ही या दिवशी करू शकता.
संध्याकाळच्या वेळेला हातपाय धुवून देवासमोर दिवा लावा, देवासमोर बसा आणि महालक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा जप एकशे आठ वेळा या दिवशी केल्याने सुद्धा लाभ होतो. पौर्णिमा ही माता लक्ष्मीची तिथी आहे आणि म्हणूनच पौर्णिमेला माता लक्ष्मीची साधना उपासना केली असता माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो. म्हणूनच या दिवशी लक्ष्मीपूजनही अनेक जण करतात. तेव्हा मंडळी, gurupushyamrut योग आणि शाकंभरी पौर्णिमा एकाच दिवशी आलेले आहेत आणि या योगाचा लाभ तुम्ही अवश्य करून घ्या. जो उपाय छोटासा का होईना पण तुम्हाला करणं शक्य असेल तो करा आणि या योगाचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचा प्रयत्न करा. आता या gurupushyamrut योग आणि शाकंभरी पौर्णिमेला आणखीन कुठले कुठले उपाय करता येतात किंवा आणखीन कुठल्या गोष्टींनी लाभ होतो या संदर्भातला सुद्धा एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. कुंकुमार्चनचा व्हिडिओ आणि कुठले उपाय तुम्ही केले असता लाभ होईल या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ, अशा सगळ्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. त्यामुळे एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स उघडून बघा आणि ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा, नक्कीच त्या व्हिडिओंचा तुम्हाला लाभ होईल. लक्षात घ्या, जेव्हा एखादी विशेष तिथी असते आणि त्या तिथीला विशेष साधना केली जाते तेव्हा ती साधना बरोबर शीघ्र फलदायी ठरते. म्हणजे आपण बऱ्याचदा म्हणतो ना की आपण एखादी गोष्ट खूप दिवसांपासून करतोय पण त्याचा परिणाम दिसत नाही, तेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या विशिष्ट तिथीला विशिष्ट साधना करता तेव्हा मात्र त्याचा परिणाम दिसून येतो आणि म्हणून दिवसाला, तिथीला, वाराला महत्त्व असतं ते याचसाठी असतं. म्हणूनच gurupushyamrut योग आणि शाकंभरी पौर्णिमेचा हा सुंदर मुहूर्त चुकवू नका. या दिवशी माता लक्ष्मीला, माता अन्नपूर्णेला प्रसन्न करून घेण्यासाठी कुठला ना कुठला तरी उपाय, कुठली ना कुठली तरी साधना नक्कीच करा. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये भांडणं, वादविवाद, कटकटी करू नका. घरातलं वातावरण प्रसन्न ठेवा, म्हणजे माता लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश होईल. सगळ्यात महत्त्वाचं, ब्रह्मचर्याचं पालन करा, सत्य बोला आणि त्याचबरोबर या दिवशी सात्विक भोजन करा, सात्विक आहार घ्या, मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नका. म्हणजे तुम्ही करत असलेली साधना नक्कीच फलदायी ठरेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.